मद्य घोटाळा प्रकरणी तुरुंगात असलेले arvind kejriwal हे नुकतंच जेलमधून बाहेर आले आणि लागलीच त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. मग आता दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण होणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना यांच्या नावाची घोषणा केली. आपल्या पक्षाच्या बैठकीत त्यांनी तसा प्रस्ताव ठेवला होता. यावेळी पक्षातील आमदारांनी त्यांच्या नावाला समर्थन दिलं आणि अखेर त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. खरं तर आधीपासूनच atishi यांच्या नावाची चर्चा सुरू होती, परंतु देशाची राजधानी असलेल्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेल्या आतिशी मार्लेना नेमक्या आहेत तरी कोण, त्यांचं शिक्षण किती आणि कुठं झालं आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी राजकारणात नेमका कधी प्रवेश केला, या सर्व प्रश्नांची उकल आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पक्षश्रेष्ठींच्या किंवा arvind kejriwal यांच्या विश्वासू नेत्या म्हणून ओळख असलेल्या व आता मुख्यमंत्रीपदी निवड झालेल्या आतिशी मार्लेना यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी साली दिल्लीतच झाला. त्यांच्या वडिलांचं नाव विजयसिंह तर आईचं नाव तृप्ताबाई असं आहे. या दोघांनीही दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं आहे. आतिशी मार्लेना यांचे वडील विजयसिंह यांनी मार्क्स आणि लेनिनमधून घेतलेली काही अक्षरे एकत्र करून त्यांचं नाव आतिशी मार्लेना ठेवल्याचं सांगितलं जातं. atishi यांच्या पतीचं नाव प्रवीण सिंह असून ते एक सोशल वर्कर आहेत. आतिशी मार्लेना या उच्च शिक्षित असून त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून इतिहासाची मास्टर्स पदवी घेतली आहे. त्यानंतर त्यांनी काही काळ आंध्र प्रदेशातील ऋषी व्हॅली विद्यालयात शिक्षण देण्याचं काम केलं. तिथं सेंद्रिय शेती आणि प्रगतिशील शिक्षण प्रणाली यांसारख्या गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग राहिला आहे. याशिवाय मध्य प्रदेशातील भोपाळजवळील एका छोट्या गावामध्ये त्यांनी सामाजिक कार्यसुद्धा केलं आहे. आता आतिशी मार्लेना यांचा राजकारणात प्रवेश कसा झाला किंवा कधी झाला ते जाणून घेऊयात. तर दोन हजार बारामध्ये अण्णा हजारे यांचं दिल्लीत आंदोलन सुरू होतं. या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचा भाग राहिलेले arvind kejriwal यांच्यासोबत आतिशी मार्लेना या देखील होत्या. वास्तविक इथूनच त्यांचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. पुढे मग या आंदोलनातून आम आदमी पार्टीची निर्मिती झाली आणि दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा लोकसभा निवडणूक झाली तेव्हा atishi यांनी आम आदमी पार्टीकडून पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत arvind kejriwal यांनी पुन्हा atishi यांना दिल्लीच्या कालकाजी विधानसभा मतदारसंघातून तिकीट दिलं, पण यावेळी मात्र त्या विजयी झाल्या आणि तेव्हापासून त्या राजकारणात सक्रिय आहेत. केजरीवाल सरकारमध्ये सगळ्यात जास्त खाती कुणाला मिळाली असतील असा प्रश्न जर विचारला तर सगळ्यात पहिल्यांदा atishi यांचंच नाव पुढे येतं, कारण त्यांच्यावर एकूण पाच खाती सोपवली होती आणि त्यांनी ती समर्थपणे पेललीसुद्धा. आज दिल्लीतील शाळांचं बदललेलं स्वरूप पाहिलं तर atishi यांच्या कामाचा झपाटा आणि अंदाज सहज लक्षात येईल, कारण त्यांनी शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा काम केलं आहे.
दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून आतापर्यंत काँग्रेसच्या शीला दीक्षित आणि भाजपच्या सुषमा स्वराज यांनी काम पाहिलं आहे. पण आता आतिशी मार्लेना यांच्या रूपाने दिल्लीला तिसऱ्या महिला मुख्यमंत्री मिळाल्या आहेत. सध्या देशात ममता बॅनर्जी या एकमेव महिला मुख्यमंत्री होत्या. मात्र आता देशातील दुसऱ्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान आतिशी यांना मिळाला आहे. आता अवघ्या त्रेचाळीसव्या वर्षी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर त्यांना सगळीकडून शुभेच्छा मिळत असतानाच दुसरीकडं आपच्या बंडखोर राज्यसभा सदस्या स्वाती मलिवाल यांनी मात्र मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यानंतर आतिशी मार्लेना यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आतिशी यांच्या कुटुंबाने संसदेवरील दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी अफजल गुरु याची पाठराखण केल्याचा आरोप मलिवाल यांनी केला आहे. दरम्यान आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी मार्लेना या शनिवारी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. तसा प्रस्ताव नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवला असल्याची माहिती समोर आली आहे. तर आप नेत्या आतिशी मार्लेना यांच्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.